नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, खरं म्हटलं तर गेली 15-20 वर्ष काँग्रेस पक्ष चालवण्याची जबाबदारी देशातल्या सेक्युलर आणि लिबरल पत्रकार, संपादक, विचारवंतांनी घेतलेली आहे. हा दिसायला आपल्यासमोर मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियांका वाड्रा किंवा जयराम रमेश वगैरे वगैरे नेते दिसतात, पण जणू काय ही जबाबदारी आपल्यावर आहे. आणि काँग्रेस पक्ष चालवायचा म्हणजे काय, तो भाजपशी लढायची जबाबदारी आपली आहे, त्यासाठी काँग्रेसने लढण्याची गरज नाही. आणि जिथे काँग्रेस लढू शकणार नसेल तिथे काँग्रेस सोडून द्या. जो जो कोणी भाजपशी लढणार असेल, संघाच्या विरोधात कारवाया आणि राजकारण करणार असेल, त्याच्या त्याच्या वतीने लढण्याची नैतिक जबाबदारी आपल्यावर आहे आणि कृतिशील जबाबदारी सुद्धा आपल्यावर आहे, असं समजून अनेक पत्रकार, संपादक आणि प्राध्यापक, विचारवंत वागत असतात. हे आता लपून राहिलेलं नाही. तुम्हाला तो कोण गिरीश कर्नाड असेल, तुमचा योगेंद्र यादव असेल, आणखीन कुठचे TV चॅनलवर दिसणारे वेगवेगळे प्रोफेसर्स असतील, कुठचे संपादक असतील, त्या सगळ्यांची बोलण्याची भाषा, आर्ग्युमेंट बघितली तर ते दाखवण्यासाठी सांगतात की आम्ही काँग्रेसवाले नाही आहोत, आम्ही आम आदमी पार्टीचे नाही आहोत, आम्ही द्रमुकचे नाही आहोत, आम्ही उद्धव ठाकरेंचे नाही आहोत. पण बघितलं तर जिथे जिथे भाजपचा जो जो विरोधक असेल त्याच्या समर्थनाला हे लोक जाऊन उभे राहतात आणि अशा लोकांच्या आहारी गेलेले पक्ष हळूहळू आपलं अस्तित्व आणि आपली ओळख गमावून बसतात. हा गेल्या जवळजवळ 25-30 वर्षातला अनुभव आहे, ज्याला अलीकडच्या भाषेमध्ये आउटसोर्सिंग म्हणतात. म्हणजे पूर्वी काय असायचं, एखादं काहीतरी काम काढलं की आपण कॉन्ट्रॅक्टर शोधतो, ठेकेदार शोधतो की हा हा प्लॅन आहे आणि आपल्याला असं असं बनवायचंय, मग हा प्लॅन आहे, मग ते बांधकाम कोण करणार, तर त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टर असायचे, त्याला आपण कंत्राट देणं म्हणायचो. आजकाल त्याला आउटसोर्सिंग म्हणतात. त्यामुळे काँग्रेस पक्ष चालवणं हे काम जणू काय गेल्या 25-30 वर्षामध्ये आउटसोर्स केल्यासारखं ह्या लोकांनी स्वतःकडे घेतलेलं आहे. अर्थात त्यांना तेवढे अधिकार नाही आहेत, तेवढे अधिकार नाही आहेत. पण जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवत असेल तर गेल्या मला वाटते 7-8 वर्षापूर्वी 2017ला जी गुजरात विधानसभा निवडणूक झाली तेव्हा हे सगळे सेक्युलर गुजरातमध्ये जाऊन उतरलेले होते, विचारवंत, लिबरल पत्रकार वगैरे वगैरे वगैरे.
मग त्यांच्यावर काँग्रेसी असल्याचा शिक्का बसतो. कारण मोदींच्या विरोधात काँग्रेस पक्षाने जितकी आघाडी उघडली नाही इतकी देशभरच्या माध्यमांनी उघडलेली आघाडी होती. आणि म्हणून मी आज जे बोलणार आहे की काँग्रेस चालवण्याची जबाबदारी कोणाची आणि खरोखरच या लोकांना काँग्रेसविषयी कर्तव्य आहे का, तर हळूहळू एक गोष्ट लक्षात यायला लागली की आम आदमी पार्टी असो, स्टॅलिनची DMK असो, उद्धव ठाकरेंची उबाठा शिवसेना असो किंवा ममता बॅनर्जीची तृणमूल काँग्रेस असो, हे इतर कुठल्याही पक्षाशी, इव्हन काँग्रेस पक्षाशी सुद्धा ही स्वतःला लिबरल म्हणवणारी मंडळी निष्ठावान नाहीत, लॉयल नाहीत. या सगळ्यांच्या निष्ठा या नेहरूंनी सुरू केलेल्या नेहरू गांधी घराण्याच्या चरणी वाहिलेल्या आहेत. आणि म्हणून आता हळूहळू एक गोष्ट लक्षात यायला लागली की जिथे त्यांना वाटतं की इथे काँग्रेसचा उपयोग नाहीये तिथे ते म्हणतात काँग्रेस गेली भाडमध्ये, मरू देत काँग्रेस मेली तर, भाजपला हरवणारा कोणतरी जिंकला पाहिजे. आणि तुम्ही विसरला नसाल तर याची सुरुवात करणारा काँग्रेसी नेता आहे ज्याचं नाव आहे मणिशंकर अय्यर. एक काळ असा होता, मोदीजी जेव्हा पंतप्रधान झाले पहिल्यांदा तेव्हा बरखा दत्त, तुमचं दिलीप पाडगावकर वगैरे अशी काही मंडळी, ही सिद्धार्थ वरदराजन, ही मंडळी पाकिस्तानात एका सेमिस्टरला काय त्या कुठच्या तरी परिषदेला गेली होती आणि त्यावरून हलकल्लोळ माजला होता. वेदप्रकाश वैदिक नावाचा कोणतरी त्यांच्याबरोबर गेला होता आणि त्याच्यावरून केवढा कल्लोळ झाला होता तुम्हाला आठवत असेल. तर सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की या लोकांना हळूहळू लक्षात यायला लागले की काँग्रेसला वाचवणं अशक्य आहे. काँग्रेस जर आपल्या नशिबाने मरू घातलेली आहे आणि इतर कोणीही कितीही वाचवायला गेलं तरीही ती वाचणार नाही, तर मग त्यांची भूमिका अशी आहे की काँग्रेस मरायची तर मरू दे, पण गांधी परिवार तगला पाहिजे, गांधी परिवार टिकला पाहिजे. एक असतं मित्रांनो, जो मरणासन्न रुग्ण असतो, आजारी असतो, मृत्यूशय्येवर जगण्यासाठी झुंजणारा जो एक जीव असतो त्याच्यावर डॉक्टर उपचार करू शकतात पण त्याला वाचवू शकतात असं नाही. डॉक्टर नाही वाचवू शकत. डॉक्टर उपचार करू शकतात, औषध देऊ शकतात, वेगवेगळे प्रयास करू शकतात, पण त्या रुग्णाने जो आजारी आहे, ज्याच्यावर उपचार चालू आहेत, त्यानेही शारीरिक पातळीवर त्या उपचारांना, औषधांना प्रतिसाद देणं आवश्यक असतं, रिस्पॉन्स देणं आवश्यक असतं.
अनेकदा डॉक्टर सांगतात ना, he is not responding, तो आम्ही प्रयत्न करतोय पण पेशंट आहे तो आम्हाला प्रतिसाद देत नाहीये, आणि तिथे मग डॉक्टर थकून जातात. हे जे कोणी काँग्रेसला आणि काँग्रेसी नेहरूवादी राजकारणाला मरणशय्येवरून वाचवण्याचा प्रयत्न करणारे लिबरल, पुरोगामी, सेक्युलर वगैरे आहेत, हे म्हणूनच आता थकून गेलेत. ते जाहीररित्या बोलत नाहीयेत, जाहीररित्या बोलत नाहीयेत, पण त्यांचा एकूण सूर, त्यांचे युक्तिवाद बघितले तर तुमच्या एक लक्षात येतं, Congress is not responding, patient respond करत नाही. म्हणजे काँग्रेस मरणार आहे, आम्ही ती वाचवायचा आटोकाट प्रयत्न करतोय, पण काँग्रेस is not responding. पण रिस्पॉन्ड का करत नाहीये हे सांगण्याची हिंमत त्यांच्यापैकी कोणामध्येही नाहीये. काँग्रेस रिस्पॉन्ड करत नाही याचं कारण काँग्रेसचं नेतृत्व राहुल गांधींच्या हाती आहे आणि राहुल गांधी स्वतःला शहाणे समजत असल्यामुळे त्यांना हे काय बाहेरचे शहाणे शिकवायला जातात त्यानुसार राहुल गांधी वागायला तयार नाही. 2017मध्ये जेव्हा उत्तर प्रदेशची विधानसभा निवडणूक होऊ घातली होती त्याच वेळेला पंजाबची सुद्धा निवडणूक विधानसभेची होणार होती आणि पंजाबचे काँग्रेसचे नेते मुख्यमंत्री अमरिंदर सिंग यांनी प्रख्यात निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर याला आपल्या मदतीला घेतला होता. त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं की पंजाबमध्ये आम्हाला निवडणूक जिंकण्यासाठी तू मदत कर, तुला काय खर्च असेल तो आम्ही देऊ. आणि प्रशांत किशोर हा अमरिंदर सिंग यांच्यासाठी 6 महिने आधी कामाला लागला होता. याचा सुगावा लागल्यानंतर राहुल गांधींनी सुद्धा प्रशांत किशोरला आपल्या मदतीला घेतला. आता अमरिंदर सिंग आणि इतर सगळ्यांचा जो दबाव होता त्यापुढे प्रशांत किशोरला नाही म्हणणं राहुल गांधींना शक्य नव्हतं. पंजाब आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांच्या राजकारणामध्ये प्रचंड तफावत आहे, जमीन अस्मानाचा फरक आहे. पंजाबमध्ये काँग्रेस सत्तेत होती, काँग्रेसचा मुख्यमंत्री होता, सॉरी काँग्रेस जिंकण्याच्या परिस्थितीत होती. 10 वर्ष सत्तेच्या बाहेर बसलेली काँग्रेस जिंकण्याच्या परिस्थितीत होती. काँग्रेसची संघटना पंजाबमध्ये चांगली होती, पण उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झालेला होता. 25-26, 400 मध्ये 25-26 आमदार असलेला पक्ष, कुठच्याही जिल्ह्यामध्ये संघटना नव्हती.
त्यामुळे तिथे येऊन प्रशांत किशोर काय दिवे लावणार होता? आणि म्हणून मला आठवतं तेव्हा मी ब्लॉग लिहिला होता की प्रशांत किशोरने ही आपल्या व्यावसायिकतेचं केलेली आत्महत्या आहे. कारण प्रशांत किशोरचं एक तंत्र आहे, तो स्पर्धेत असलेल्या कोणालाही जिंकून देऊ शकतो. जसे कोचिंग क्लासेस असतात, 90%च्या मुलांना 97-98 पर्यंत घेऊन जाणं त्यांना शक्य आहे, पण 50%तल्या मुलाला घ्यायचं आणि त्याला स्कॉलर बनवायचं हे अशक्य असतं, अगदी कोचिंग क्लासेसवाल्यांना सुद्धा. म्हणून कोचिंग क्लासमध्ये ॲडमिशन कुठे मिळते की ज्या मुलाला शाळेत नॉर्मली 90%च्या आसपासच मार्क मिळत असतात. प्रशांत किशोरचं रणनीती ही नेमकी तशी आहे. जो स्पर्धेमध्ये मेरिट लिस्टच्या स्पर्धेमध्ये असलेला विद्यार्थी आणि निवडणूक जिंकण्याची तुल्यबळ शक्यता असलेला पक्ष यांना प्रशांत किशोर मदत करू शकतो. ती परिस्थिती पंजाबमध्ये होती पण उत्तर प्रदेशात नव्हती, आणि म्हणून उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचा सफाया झाला पण पंजाबमध्ये काँग्रेस जिंकली. अशा काँग्रेसला एक रणनीतिकाराला सुद्धा ज्या राहुल गांधींनी उत्तर प्रदेशात मातीमोल करून दाखवलं तो काँग्रेसचा मूळ आजार आहे आणि त्यावर उपाय करायचा सोडून काँग्रेस रिस्पॉन्ड करत नाही असं म्हणणं हा शुद्ध मूर्खपण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हळूहळू करत ही वस्तुस्थिती या सगळ्यांनी स्वीकारलेली आहे की काँग्रेस मरू घातलेली आहे आणि आता ब्रह्मदेव सुद्धा काँग्रेसला वाचवू शकत नाही. पण मग काँग्रेसला वाचवता येत नसेल तर काँग्रेसला वाचवण्याऐवजी गांधी परिवाराला वाचवायचं. कारण आत्ता काँग्रेसची अवस्था अशी आहे की गांधी परिवार म्हणजेच काँग्रेस, बाकी काँग्रेसमध्ये विचार करू शकणारा, धोरण राबवू शकणारा, नेतृत्व करू शकणारा असा कोणीही माणूस उरलेला नाही. मल्लिकार्जुन खरगे यासारख्या माणसाला काँग्रेसचा अध्यक्ष केलं जातं, मुख्यमंत्री करावा असा एक चेहरा बिहारमध्ये असो, महाराष्ट्रात असो, मध्य प्रदेशात असो, गुजरातमध्ये असो, काँग्रेसकडे उरलेला नाही. थोडक्यात काँग्रेस मरू घातलेली आहे, म्हणजे मरणासन्न आहे. प्रतिसाद न देणारा मरणशय्येवरला रुग्ण ही काँग्रेसची अवस्था आहे. आणि आता हळूहळू ही गोष्ट लक्षात आलेले जे त्यांचे डॉक्टर्स आहेत, सेक्युलर, पुरोगामी, लिबरल वगैरे वगैरे, यांनी असा निर्णय घेतलेला आहे की ठीक आहे, काँग्रेस मरणार असेल तर मरू दे, कोमात गेली जाऊ दे, आपण काँग्रेसला व्हेंटिलेटरवर ठेवू. व्हेंटिलेटरवर याचा अर्थ तो फिजिकली मेला असं म्हणता येत नाही. एक कृत्रिम श्वासोच्छ्वास चालू राहतो आणि छाती फुगते खाली येते, फुगते खाली येते. पण ज्या दिवशी तुम्ही नळ्या काढून घ्याल त्या दिवशी त्या व्यक्तीला डॉक्टर मृत घोषित करतात, त्याला व्हेंटिलेटरवर म्हणतात. आणि काँग्रेसची अवस्था अशी आहे. पण ठीक आहे, काँग्रेस व्हेंटिलेटरवर आहे म्हणजे काय, तर काँग्रेस नावाचा जो एक परिवार आहे, ज्याला नेहरू गांधी परिवार म्हणून जग ओळखतं, तो जिवंत असला की पुरे. मग व्हेंटिलेटरवरची काँग्रेस दाखवायची आणि गांधी परिवार दाखवायचा आणि आपली दुकानं चालवायची, हा आता पुरोगाम्यांचा फंडा झालेला आहे, फंडा झालेला आहे. पण काही वेळेला मग त्यांची अडचण अशी होते की मूलतः त्यांना गांधी परिवाराविषयी फारसं आकर्षण किंवा आस्था वगैरे बिलकुल नाही आहे. त्यांना आपली दुकानं चालवायची आणि आपली दुकानं चालवण्यासाठी अनुदान वगैरे येणारा खर्च जो आहे, जबाबदारी जी आहे ती काँग्रेसने उचलावी आणि काँग्रेस म्हणजेच गांधी परिवाराने उचलावी ही त्यांची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी गांधी परिवार टिकला पाहिजे. गांधी परिवार टिकला की ओके, बाकी काँग्रेस मेली संपली, नो प्रॉब्लेम. आणि त्यामुळे तुम्ही बारकाईने बघाल तर हे सगळे काँग्रेसचं समर्थन करणारे वेगवेगळ्या चॅनेलवर वेगवेगळ्या माध्यमातून जे लोक आहेत यांचा बारकाईने अभ्यास केला तर तुम्हाला असं दिसेल की वेळप्रसंगी ते काँग्रेसचा बळी द्यायला पण तयार असतात. आत्ता दिल्ली विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, तिथे त्यांच्या लक्षात आलं की काँग्रेस गेल्या 10 वर्षात 15 वर्षात दिल्लीमध्ये साफ मरणासन्न झालेली आहे, मेलेली आहे, मृतप्राय झालेली आहे. आज काँग्रेसची दिल्लीमध्ये अवघी 4% विधानसभेला मतं आहेत. 3 लोकसभा निवडणुका काँग्रेसला दिल्लीत एक जागा जिंकता आलेली नाही. गेल्या 2 विधानसभा निवडणुका 10 वर्षात काँग्रेसला एक आमदार दिल्लीच्या विधानसभेत निवडून आणता आलेला नाही. त्यामुळे दिल्लीत काँग्रेस जवळजवळ मेलेली आहे. 100रातली फक्त 4% मतं गेल्या वेळेला कशीबशी काँग्रेस पक्षाला मिळाली. आम आदमी पक्ष काँग्रेसला पुरतं गिळंकृत करून बसलेला आहे, बांडगुळ आहे ते काँग्रेस. पण मग भाजपविरुद्ध कोण लढू शकतो, जिंकू शकतो, तर केजरीवाल. त्यामुळे हे असले सगळे लिबरल हे बघता बघता अचानक काँग्रेस आणि राहुल गांधी यांना झिडकारून आम आदमी पक्षाचं समर्थन करायला निघालेले. आणि म्हणून काँग्रेसच्या कोणी जयराम रमेश किंवा अजय माकन वगैरे यांनी टीका केली की काँग्रेस ही भाजपची बी टीम झालेली आहे.
काँग्रेसच्या उमेदवारांची यादी भाजपच्या हेडक्वार्टर्स मुख्यालयातून तयार होऊन आली इथपर्यंत आरोप केला आणि त्याचं सुद्धा समर्थन हे असले पुरोगामी करताना दिसतात. पण याला काँग्रेस जबाबदार आहे, सोनिया गांधी जबाबदार आहेत, गांधी परिवार जबाबदार आहेत असा चकार शब्द सुद्धा त्यांच्या तोंडातून निघत नाही. योगेंद्र यादव सारखा मोठा विचारवंतासारखं बोलणारा माणूस हा 2019च्या निवडणुकीनंतर स्पष्ट बोलला होता, काँग्रेस मस्ट डाय, काँग्रेस मेलीच पाहिजे. आता तोही काँग्रेस वाचवण्याच्या स्पर्धेत उतरलेला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत किंवा राहुल गांधींच्या पदयात्रेमध्ये पायपीट करत फिरलेला आहे. आणि इथे या लोकांचा आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की यांचा स्वतःचा काही अजेंडा नाही, त्यांचा अजेंडा भाजपच्या विरुद्ध, संघाच्या विरुद्ध, आणि म्हणून संघाचा जो जो कोणी द्वेष करेल त्याच्याबरोबर आपण राहायचं एवढाच निर्णय ते घेऊ शकतात. पण कोणाबरोबर राहायचं, का राहायचं याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. ते उत्तर सोपं आहे, आपल्याला काय नावडतं त्याच्या विरुद्ध असेल त्याच्याबरोबर आपण जायचं. आणि त्यामुळे आता हळूहळू असं झालंय की आपण जर काँग्रेस वाचवू शकणार नसू तर देशातल्या लहान सहान सगळ्या पक्षांना, प्रादेशिक पक्षांना काँग्रेसच्या दावणीला आणून बांधायचं एवढंच एक काम आपल्याकडे उरलंय असं हे लोक समजतात. आणि म्हणून जिथे काँग्रेस स्वबळावर उभी राहू पाहते तिथे सुद्धा हे लोक विरोध करतात. काँग्रेसवादी आहेत, पण हरियाणामध्ये असेल काँग्रेसने आम आदमी पार्टी किंवा समाजवादी पक्षाला 2-3 जागा मागितल्या, त्या दिल्या नाहीत म्हणून यांनी आदळआपट केली का? तर नुकसान काँग्रेसचं होणार होतं, नुकसान काँग्रेसचं होणार होतं, पण दुःख जळफळाट यांचं आहे आणि व्हायचं ते नुकसान झालं. मध्य प्रदेशात अखिलेश यादवला सोबत घेतलं नाही म्हणून ही मंडळी कमलनाथवर तुटून पडली होती. नुकसान काँग्रेसचं झालं पण समाजवादी पक्षाचं पण झालं. तर सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की या सगळ्या लोकांनी आता एक निर्णय घेतलेला आहे की काँग्रेसला वाचवणं अशक्य आहे, कारण काँग्रेस हा पक्ष म्हणून वाचवणं अवघड आहे, कारण पक्ष, राजकीय पक्ष म्हणजे संघटना असते आणि संघटनेसाठी कार्यकर्त्यांचं एक मोहोळ लागतं. नेते, मोठे नेते, छोटे नेते, मध्यम नेते, कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, त्यांचं एक संघटनात्मक बळ, दिवस रात्र पक्ष आणि संघटनेसाठी आणि त्या पक्षाच्या विचारांसाठी झटणारे, राबणारे कार्यकर्ते यांची एक गर्दी म्हणजे पक्ष असतो आणि त्याचा मागमूस आजच्या काँग्रेसमध्ये दिसत नाही. भाडोत्री माणसं आणावी लागतात, पैसे देऊन गर्दी जमवावी लागते, तो देखावा उभा करता येतो, पण दैनंदिन पक्ष चालवायचा तर ती गर्दी कायम तुमच्या कार्यालयात आणि दिसली पाहिजे.
तिथे काँग्रेस संपलेली आहे, तिथे काँग्रेस संपलेली आहे. आणि म्हणून मग प्रॉब्लेम असा होतो की काँग्रेस वाचणार नसेल तर मग आपलं भवितव्य काय? आपण नेहरू विचारावर, नेहरू विचारधारा आणि त्यांचे आजचे वारस त्यांना जपलं पाहिजे. आणि म्हणून काँग्रेस मेली तरी चालेल, पण गांधी परिवाराला टिकवलं पाहिजे, सुखरूप ठेवलं पाहिजे, नाहीतर आपली दुकानं बंद होतील या भीतीने ह्या सगळ्या पुरोगाम्यांना पछाडलेलं आहे. पण त्यांचं दुर्दैव असं आहे की त्यांना जी संघाची भाजपची भीती वाटते किंवा मोदींच्या घोषणेची भीती वाटते की काँग्रेसमुक्त भारत, मोदी किंवा भाजप देशाला काँग्रेसमुक्त करू बघतात म्हणजे काँग्रेस संपवणार, पण काँग्रेस संपली तर नेहरू खानदान संपलं. त्यामुळे नेहरू खानदानाची प्रतिष्ठा जगली पाहिजे, टिकली पाहिजे, तर आपलं दुकान चालेल, ही यांची धारणा आहे. आणि म्हणून काँग्रेस वाचवण्याचा विचार त्यांनी सोडून दिलाय. हळूहळू करत लहान मोठे जे इतर पक्ष आहेत, जे भाजप बरोबर नाहीत किंवा भाजपचे विरोधक आहेत, त्यांना आणून काँग्रेसच्या दावणीला बांधायचं आणि त्यायोगे काँग्रेसच्या नावावर गांधी परिवाराला जितकं सशक्त करता येईल त्यासाठी राबायचं, हा यांचा फंडा झालेला आहे. आणि म्हणून दिल्लीच्या राजकारणामध्ये केजरीवाल जर काँग्रेस बरोबर यायला तयार नसेल आणि काँग्रेस जर केजरीवालला पाडायला कंबर कसत असेल तर मग काँग्रेस उभी राहण्यापेक्षा केजरीवाल टिकलेला बरा, नाही तर भाजप जिंकेल काँग्रेस आणि केजरीवालच्या मारामारीत. म्हणून ही सगळी मंडळी चिंताक्रांत झालेली आहे, चिंताक्रांत कमालीची झालेली आहे. पण त्यातून बाहेर कसं पडायचं हे कळत नाही, कारण राहुल गांधीला गप्प बस हे सांगायची यांच्यापैकी कोणामध्ये हिंमत नाही. राहुल गांधींनी पोरकटपणा करायचा आणि तोच किती मोठा बुद्धिवाद आहे हे सिद्ध करण्याची अगतिकता त्यांनी बुद्धिमत्ता म्हणून स्वीकारलेली आहे. त्यांच्याकडून काँग्रेस सावरली जाणार नाही, पण गांधी परिवाराला देखील हे लोक टिकवू शकणार नाहीत, ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. आणि मग यांच्या या बालिश पोरकट वागण्याचा अर्थ लागू शकतो. गांधी परिवार वाचला आणि काँग्रेस टिकली नाही तर मग यांचंही भवितव्य धोक्यात आहे. आणि हळूहळू ही मंडळी आपल्याला काँग्रेसच्या दावणीला बांधतात आणि काँग्रेस आपण मरण्यावर जगू शकते हे अनेक प्रादेशिक पक्षांच्या लक्षात आल्यामुळे इंडी अलायन्स विस्कटून जायला लागलेली आहे. खरं तर राष्ट्रीय राजकारणात इंडी अलायन्स उपयुक्त आहे. प्रादेशिक आणि राज्यांच्या निवडणुका आणि राजकारणात इंडी अलायन्सला काडीचाही अर्थ नाही, हे या लोकांनी काँग्रेसला समजावलं पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की यांचा इंटरेस्ट काँग्रेसमध्ये नाही, गांधी परिवारात आहे. यांचे हितसंबंध गांधी परिवारात दडलेले आहेत आणि म्हणून त्यांनी ठरवलंय काँग्रेस मेली चालेल, गांधी परिवार वाचवायचं. असो, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.